Belgaum शहरातील चव्हाट गल्लीतील नागरिकांनी रस्ता खराब झाल्याने आज गुरुवारी अनोखं आंदोलन हाती घेतलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासून चव्हाट गल्लीच्या रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली होती. मात्र महापालिका प्रशासनाने लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केलं होतं. त्यामुळे संतप्त नागरिकांनी होळीच्या पूर्वसंध्येला बोब मारून आणि केक कापून एक अनोखं आंदोलन हाती घेऊन आपला निषेध व्यक्त केला. विशेष करून त्या केकवर हॅपी रोड डे असा उल्लेख करण्यात आला होता. या आंदोलनामध्ये स्थानिक नागरिक व मोठ्या संख्येने महिला वर्ग सहभागी झाला होता. हे आंदोलन प्रशासनाच्या ध्यानात येईल आणि समस्येवर लवकर उपाय निघेल अशी आशा येथील नागरिकांनी व्यक्त केली.